तर इकडं बघू शकता खूप सारी लिंबूची पानं तोडून मी ठेवत आहे. म्हणजे आजकाल मी दुधाचा चहा घेणं बंद केलेलं आहे, कारण तब्येत माझी बिघडलेली आहे. यावेळी टाईम सांगेन तर आता दुपारचे 11:45 वाजलेलेच आहेत. सगळी बाकीची कामं आवरलेली आहेत आणि बॅग आवरायची आहे, शिर्डीला जाणार आहेत आणि जे रोजची कामं आहेत ती पण आवरलेली आहेत. आणि यांना ना म्हणत होते लसूण तळून दे खाण्यासाठी, टिफिन पण भरायचं आहे. तर म्हणलं 3-4 दिवस झालं म्हणत आहे, तर पतिदेवांच्या फरमाईशवरती मी इकडं लसूण घेतलेलं आहे आणि हे 2 गड्डे लसूण मी तळून घेणार आहे. बघूया आता कसं लागते काय नाही, म्हणजे म्हणत आहेत आणि छान लागत असेल म्हणजे <laughs> म्हणत आहेत. मला मी कधी खाल्लेलं नाही असं तळलेलं लसूण वगैरे, पण चिवड्यामध्ये जे लसूण टाकतो ना ते छान लागतं, म्हणजे तळलेलं लसूण छान लागतं चिवड्यामधलं. पण आता असं हे बघूया कसं लागतं मी तळून. तर पतिदेवांच्या फरमाईशवर इकडे लसूण तळत आहे मी. तर 2 गड्डे लसूण घेतलेला आहे आणि लसूण पूर्ण सोलायचा नाही आहे आणि जे नवीन लसूण आलेले ते व्यवस्थित तळलं जाणार नाही, कारण त्यामध्ये पाणी खूप जास्त प्रमाणात असतं. म्हणून अगोदरचं लसूण मी थोडंफार ठेवलेलं होतं. या जोपर्यंत लसूण निवांत निवांत तळत आहे तोपर्यंत मी साडी घालून येते, म्हणजे कार्यक्रमात पण जायचं हे म्हणत होते टिफिन भरून ठेव आणि साडी पण घालून रेडी राहा, म्हणजे आल्यानंतर मी तुला नेऊन सोडतो कार्यक्रम म्हणजे फंक्शन हॉलपर्यंत. तर चला आता कुठली साडी घालू, सगळ्यात मोठं टेन्शन हेच असतं. तर इकडे बघू शकता लसूणही तळून तयार झालेला आहे. म्हणजे हे नवीन लसूण आहे, जुना लसूण आहे, त्यामुळे खूप लवकर तळलेला आहे. म्हणजे थोडासा कलर गोल्डन ब्राऊन व्हायला लागला की मी तेलातून बाहेर काढलेलं आहे, कारण आता जास्त वेळ तेलात ठेवून तर करपूही शकतं, म्हणून मी अगोदरच काढलेला आहे. कारण लसूण करपला की मग ते खाण्याचा मजाच निघून जातो. मग हे म्हणतात की एक काहीतरी सांगितलं तर दुसरंच काहीतरी करून ठेवते, म्हणजे नंतर मी कधी तुला मागूच नाही असं म्हणत असतात. म्हणून माझं लक्ष पूर्ण त्या <laughs> लसणाकडेच होतं. आणि संगसंग मी साडी पण नेसली, पण भरपूर साड्या आहेत, पण त्यामधली मला म्हणजे कुठली घालावीशी वाटली नाही. जे काटापदराची असते खूप अशी, त्यामध्ये म्हणजे ती साडी व्यवस्थित बसत नाही लवकर, वेळ भरपूर लागतो आणि नकोही वाटत आहे. म्हणजे या गरमीच्या हिशोबानं ही साडी ठीक आहे, म्हणून मी साधी सिंपल साडी घातलेली आहे. आणि तोपर्यंत पतिदेव आलेले आहेत. तर टिफिन भरलं, म्हणजे आल्यानंतर एकच विचारतात की तुझं आणखीन आवरलं नाही, किती वेळ लावते तू. तर सगळं आवरायचं असतं, असं नाही की फक्त स्वतःलाच रेडी व्हायचं आहे, सगळ्यांचा विचार करायचा आहे, त्यांना टिफिन, त्यांचं जेवण, त्यांचं हे, त्यांचं हे, सगळ्यांचंच बघायचं असतं. मग त्यानंतर जे खाली वेळ असतो ते आपल्यासाठी असतो, त्यामुळे ना लेट मला होतो. तर नंतर मी बांगडी आणि गळ्यातलं घातलेलं आहे. आता मी जायला निघालेले आहे, म्हणत आहे तुला फंक्शन हॉलपर्यंत नेऊन सोडतो, कारण आता सोबत पण कोणी नव्हतं. तर फायनली मी फंक्शन हॉलला येऊन पोहोचलेले आहे आणि सगळेजण गावाकडले आलेले आहेत, म्हणजे गावाकडंच फंक्शन आहे इथं, म्हणजे यांच्या मित्राच्या मुलीचं साखरपुडा आहे आज आणि गावाकडून सगळेजण आलेले आहेत.
म्हणजे काकू आलेले आहेत आणि सगळे गावाकडची मंडळी आलेले. सगळ्यांना भेटून बोलून खूप छान वाटलं मला. म्हणजे या निमित्तानंच आपण सगळ्यांना भेटत असतो, असं तरी आपली भेट होत नाही. आता लग्नाचा कार्यक्रम आहे, कुठलाही कार्यक्रम असो, त्या कार्यक्रमामध्ये सगळेजण येतात, छान वाटतं सगळ्यांना भेटून. म्हणजे घरात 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 नको वाटतं. तसं तरी सकाळी म्हणत होते कार्यक्रमात मी जाऊ का तू जातेस, तर मी म्हणलं की मी जाणार आहे, तुम्ही जाऊ नका, तुम्ही तुमचं दुकानच बघा दिवसभर, मी जाते कार्यक्रमात, कारण तसं तर मी घरात दिवसभर बसूनच असते, म्हणून मी आलेली आहे. आणि सगळ्यांना भेटून बोलून छान वाटलं. आणि इकडं बघू शकता कार्यक्रमही सुरू झालेला आहे, सगळे पाहुणे मंडळी आलेत. म्हणजे मी थोडंसं लवकरच आले, म्हणजे दिनेश पप्पाच गडबड करत होते आणि लवकरच आणून सोडलेले आहेत. मी आल्यानंतर 1 तास बसले, तेव्हा कुठं पाहुणे आले आणि मग कार्यक्रम सुरू झालेला आहे. तोपर्यंत आम्ही सगळेजण बोलत बसलो. असंच वेळ भेटत नाही आहे, पण कुण्या तर कार्यक्रमाच्या निमित्तानं सगळेजण येतात आणि वेळ पण भरपूर असतो, म्हणजे कसलीही घाई नसते इथं आपल्याला, कार्यक्रम होईपर्यंत निश्चिंत असतो. तर कार्यक्रम खूप छान झालेला आहे, एंगेजमेंटचा कार्यक्रम झाला. त्यानंतर जेवण पण खूप छान आहे इकडं. तर <laughs> या सगळेजण जेवण करायला, तर जेवण वगैरे झालं आणि दिनेश पप्पा न्यायला आलेले होते. म्हणजे फंक्शन हॉल थोडंसं दूर आहे आणि सोबत कोणी नसल्यामुळे, म्हणजे इथलं आजूबाजूचं कोणी नव्हतं, गावाकडचे सगळेजण होते, पण ते सगळेजण गावाकडे गेले. तिथून येण्यासाठी घराकडे मी एकटीच होते, म्हणून हे आलेले होते आणून सोडण्यासाठी. आणि आज हे जाणार आहेत शिर्डीला, म्हणून मला बॅगही पॅक करायची आणि घरी येता येता लेट पण खूप झाला. जसं मी तुम्हाला म्हणलं की कार्यक्रम लेट सुरू झालेला होता, मी थोडंसं लवकर गेलेली होते, तर पूर्ण दिवस तिथंच गेला. घरी येता येता मला 4 वाजलेले होते आणि 5:30 वाजता हे जाणार आहेत. म्हणजे इथून उदगीरला जायचं आहे, उदगीरहून ट्रेन आहे शिर्डीची. म्हणजे अगोदर इथे स्टॉप, म्हणजे स्टॉप आहे पण ट्रेन थांबत नाही आजकाल. अगोदर इथं ट्रेन थांबायची, त्यामुळे तितकं टेन्शन नाही, निवांत मी सगळं आवरून द्यायची. पण आता 5-5:30 वाजेपर्यंत मला सगळं आवरायचं आहे. म्हणजे कपडे वगैरे मी काढून ठेवले आहेत अगोदरच, म्हणजे कपडे घडी घालायचे होते सगळे काढून, कपडे घडी घालून ठेवले. आणि यांना बॅगमध्ये जे द्यायचे ते मी इथंच ठेवले आहेत वॉशिंग मशीनवरती, म्हणजे सगळं काढून ठेवलं. बॅग भरायला वेळ लागणार नाही, सगळं सामान गोळा करायला वेळ लागतं आणि काही वस्तू आपण विसरतो पण, म्हणून मी अगोदर जसं आठवण येत गेली, जसं टावेल आहे, रुमाल आहे, हे ते सगळे कपडे काढून इथंच ठेवले आहेत घडी घालून मी. आणि गंध, सर्वात महत्त्वाचं गंध, आंघोळ झाल्यानंतर अगोदर यांना गंध लागतं, तर गंध मी एका छोट्या डब्बीत काढून ठेवलेला आहे. परत तेल, शॅम्पू वगैरे सगळं मी इथं आणून ठेवलं, एक एक वस्तू बघू शकता, शॅम्पू वगैरे सगळं आणून ठेवलेलं आहे. आता यांचे कपडे काढायचे आहेत मला, फक्त 2 ड्रेस, म्हणजे 2 दिवसासाठी जात आहेत, त्यामुळे फक्त 2 ड्रेस काढायचे आहेत. बॅग काढून ठेवलेले आहे, बॅग मी नंतर भरणार आहे, फक्त जे जे द्यायचं आहे मला ते सगळं मी काढून ठेवलेलं आहे. आणि स्वयंपाक पण करायचा आहे, म्हणजे आता रात्रीचं जेवण त्यांचं तिकडंच होणार आणि गावाकडून दीर येणार आहेत, म्हणजे तिकडून दोघं तिघंजण येणार आहेत आणि ते पण घेऊन येतील. तरी पण मी इकडं <laughs> भाकरी, भाजी, परत चिवडाही बनवून देणार आहे. तसं तर मुरमुरे संपलेले आहेत आणि यांना म्हटलं की मुरमुरे घेऊन या, तर म्हणत आहेत मला चिवडाच बनवून देऊ नको, मुरमुरे आता आणणं होणार नाही, मला काम आहे, तर चिवडा वगैरे काही नको, 1-2 दिवसासाठी जाणार आहे आणि उद्या आहे गुरुवार, तर माझा उपवास असते, कोण ते चिवडा खाणार असं म्हणत होते. तरी पण सोबत काहीतरी दिलंच पाहिजे ना, एकदम अशी बॅग कशी देणार, म्हणजे उद्या गुरुवार आहे तर परवा तरी खातील, म्हणून मी चिवडा बनवत आहे. आणि इकडं घाई गडबडीत खूप जोरात पोळलं मला, म्हणजे चटका बसला आहे. लोखंडी कढई आहे आणि जेव्हाही मी कढई ठेवते ना, म्हणजे नॉनस्टिकी कढई आणि त्याला धरल्या पोळत नाही, कारण त्याला ते प्लास्टिकचे असतात ना धरण्यासाठी, त्यामुळे ते गरम होत नाहीत. पण ते लोखंडी कढई जास्त गरम झाली, एकदमच हात धरलं मी घाई गडबडीत, असं होतं म्हणजे लक्षातच राहिलं नाही की हे पोळते. तर असो, इकडे अगोदर मी हिरवी मिरची भाजून घेतली आणि मुगाची भाजी मी बनवणार आहे. त्यासाठी मुगाची डाळ शिजवून घेतली, हिरवं मिरची टाकून ही भाजी मी बनवणार आहे. आणि इकडं चिवडा बनवण्यासाठी मी काय केलं, हे मका पोहे आहेत, तर हे पोहे अगोदरच आणून ठेवलेले होते. अर्ध्या पॉकेटाची मी हे बनवलेलं आहे चिवडा आणि अर्धं पॉकेट ठेवलेलं होतं. तर मुरमुरे तर नाही आहेत, पण म्हटलं हे मिक्स बनवायचं, हे मका पोहे आणि जे पोहे येतात आपल्या घरी बनवण्यासाठी ते पोहे तळून मी चिवडा बनवणार आहे. पण खूप छान आणि टेस्टी, एकदम हॉटेलसारखा चिवडा बनलेला होता. हे बघितल्यानंतर असं वाटतच नव्हतं की घरी बनवलेला, इतका टेस्टी बनलेला होता. तर इकडे बघू शकता सगळे मका पोहे मी तळून घेतले. तेल छान गरम झालेलं आहे, हे झारा घेतलेला आहे मी होलवाला. यामध्ये ना खूप लवकर तळून होतं, म्हणजे जेव्हा कमी वेळ आहे त्यावेळी खूप मदत करतो हा झारा. म्हणजे आपण डायरेक्ट तेलामध्ये टाकलं आणि ते काढण्यासाठी वेळ लागतो आणि तोपर्यंत ते करपून पण जातं. पण या झाऱ्यामध्ये तसं काही नाही आहे, आपण थोडंसं टाकलं आणि तेलात धरलं ना पूर्ण तळून होतं ते आणि एकदमच आपल्याला उचलायचं आहे, पूर्ण तेल जातं आणि फक्त पोहे जे तळलेले आहेत ते त्यामध्ये राहतात. तर अगोदर मी मका पोहे तळले, नंतर मी हे पोहे तळलेले आहेत. आणि आता चिवडा बनवून घेऊ. फक्त लसणाचा तडका द्यायचा आपल्याला मसाले टाकून यामध्ये. आणि शेंगदाणे डाळ इकडं थोडंसं जास्त तळून घ्यायचं आहे. तर इकडं 2 वाटी मी शेंगदाणे तळून घेतलेले आहेत, एकदम छान कडक होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. हे पण मी झारामध्येच घेतलेले आहे, कारण हे पण एक एक काढण्यामध्ये वेळ होतो आणि ते करपून जातात, म्हणून झारा हे एकदम परफेक्ट आहे. आता डाळवं घेऊया. तर डाळवं आणि शेंगदाणे मी तळून घेतलेले आहेत. आता कढीपत्ता आणि कोथिंबीर अशाच प्रकारे तळून घ्यायचा आहे. एकदम टेस्टी हॉटेलसारखा चिवडा बनून तयार होईल घरच्या घरी. म्हणजे आपण जर पॅक करून दिलं तर त्यांना वाटणारही नाही की घरी बनवलेला आहे, इतका छान टेस्टी चिवडा बनून तयार होतो. तर कढीपत्ताही छान कडक होईपर्यंत मी तळून घेतलं. कोथिंबीरही छान कडक होईपर्यंतच तळून घ्यायचं आहे. बघू शकता एकदम छान अशी, जसं आपण चुरलं ना एकदम चुरा होतो त्याचा, इतकं छान कडक तळून घ्यायचं आहे आपल्याला. आता इकडे घेतलेलं आहे खूप सारा लसूण आणि लसूण ठेसून घेऊया, थोडासा मोठा मोठा ठेसून घ्यायचा आहे. आणि कढईमध्ये तेल खूप जास्त आहे म्हणून मी अगोदर वाटीत काढले, पण या वाटीमध्ये तितकं तेल आलंच नाही म्हणून नंतर मी मोठा तांब्या घेतलेला आहे. म्हणजे असा उलाढाला मी करत असते आणि या नादामध्येच खूप जास्त भांडी होतात. तर तेल काढलं, फक्त 2 चमचे तेल मी कढईत ठेवलेलं आहे. आता मसाले काढून घेतले, जसं लाल मिरची पावडर, हळदी पावडर, धना पावडर, थोडासा मसाला, चवीपुरतं मीठ, थोडीशी साखर घेतलेली आहे. सगळे मसाले अगोदरच काढून घेतले. तेल अगोदरच गरम होतं, तर यामध्ये मी थोडीशी मोहरी आणि जिरं टाकलेले 1 ते 1.5 चमचा. नंतर जे मसाले काढून ठेवले ते सुके मसाले ते टाकलेले आहेत, परतून घेतले. या प्रोसेसमध्ये गॅस बंद करायचा आहे, म्हणजे कढई जास्त वेळ गरम राहते आणि मसाले खूप लवकर जळायला लागतात, म्हणून <laughs> कढईने गॅस बंद करून हा मसाला मी बनवून घेतला. नंतर यामध्ये डाळ व शेंगदाणे, कढीपत्ता, कोथिंबीर जे तळून ठेवलेलं होतं ते टाकलेलं आहे आणि छान मिक्स करून घेतलं. एकदम मस्त आणि टेस्टी मसाला म्हणून तयार झालेला आहे. हा मसाला आपल्याला या तळलेल्या मका पोहेमध्ये टाकायचा आहे. जसं आपण मुरमुऱ्याचा बनवतो ना तसाच पद्धतीने हा पण चिवडा बनवायचा, पण खूप छान टेस्टी बनलेला आहे. यामध्ये काळं मीठ टाकलं तर आणखीन टेस्ट येतो, पण काळं मीठ वरती ठेवलेलं आहे आणि वेळ तितका नव्हता म्हणून मी ते घेतलेलं नाही आहे. नंतर यामध्ये मी थोडंसं आमचूर पावडर टाकणार आहे, म्हणजे छान असं <laughs> गोड तिखट आंबट टेस्ट छान येतो. तिकडे हिरवी मिरची तोपर्यंत छान थंड झालेली आहे, तर हिरवी मिरचीची पेस्ट बनवून घेतली. याच कढईमध्ये मी इकडं ही भाजी बनवून घेते. तर तेल घेतलेलं आहे 2 चमचे, तेल छान गरम झालं, मोहरी जिरं टाकलेलं आहे, लसूण टाकलेला आहे.
आणि कढीपत्ता परतून घेऊया आणि जी डाळ शिजवलेली आहे मुगाची ती टाकू. थोडा वेळ परतून घेऊया. नंतर मसाले जसं हिरवी मिरचीची पेस्ट, हळदी पावडर आणि थोडासा धना पावडर, चवीपुरतं मीठ टाकून छान परतून घ्यायचं आहे. एकदम मस्त ही मुगाची भाजी बनवून तयार होते. जसं आपल्याला प्रवासात द्यायचं आहे तर आपल्याला यामध्ये कांदा वगैरे टाकायचा नाही आहे, म्हणजे कांद्यानं खूप लवकर भाज्या खराब होतात म्हणून लसूणच टाकायचा आहे. तर छान परतून घेतलेला आहे. थोडीशी कसुरी मेथी टाकली, नंतर मी फ्लेवर छान येतो. एकदम मस्त भाजी बनलेली आहे. पण वेळ खूप कमी आहे, माझं सतत लक्ष घडीकडे जात होतं. म्हणजे आता थोड्या वेळात हे येतील, आल्यानंतर घाई गडबड खूप करतात, बॅग पण भरायची आहे, सगळं काढून ठेवलं पण बॅग भरलेली नाही आहे. <laughs> तर अगोदर मी भाकरी बनवते. पसारे खूप जास्त झालेला आहे आणि खाली पण तितकाच पसारा. म्हणजे आज मी कार्यक्रमात गेले ना, घरी यायला लेट झाला मला आणि भांडे कुठे सगळे जिथल्या तिथं पडलेले आहेत. म्हणले भांडे असू दे, म्हणलं रात्री निवांत घासूया, अगोदर यांचं आवरून देऊया. आल्यानंतर घाई घाई खूप करतील, कारण 5:30चं टायमिंग त्यांनी दिलेलं आहे, 5:30 आता वाजलेले आहेत, तर थोड्या वेळात येतील हे. तर अगोदर मी सगळा पसारा उचलून टोपल्यात भरून ठेवलेला आहे आणि किचन स्वच्छ करून घेतली आणि लोखंडी तवा गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. आणि अगोदर मी भाकरी बनवते. हे सगळं बनवून मला थंड करून पॅक पण करायचं आहे. तर फक्त 15 ते 20 मिनिटांमध्ये मला सगळं करायचं होतं, त्यामुळे घाईघाई खूप सुरू होती माझी. तर इकडे पीठ मी मळून घेतलेलं आहे ज्वारीचं आणि फक्त 4-5 भाकरी मला द्यायची आहे, जास्त नाही. तर पटकन मी भाकरी बनवून घेते आणि नंतर पॅक करते. अगोदर बॅग भरायची आहे, तोपर्यंत हे सगळं थंड पण होईल. तर ज्वारीच्या भाकरी बनवून घेतल्या. आता घरी जेवण करण्यासाठीही मी बनवलेले आहे. जसं गॅरेजमध्ये कामाला मुलगा आहे आणि बाबा आहे, तर सगळ्यांच्या हिशोबानेच भाकरी बनवलेल्या आहेत आणि पॅक करून देण्यासाठी बनवले आहेत. आता नंतर नंतर बनवायला नको, कारण आता ऑलरेडी खूप जास्त कामं आहेत. म्हणजे रात्रीच्या 11 तरी वाजतील मला सगळं आवरण्यासाठी. आता सगळं झालेले स्वयंपाक वगैरे, आता बॅग भरते. तर सगळं अगोदरच मी काढून ठेवलेलं होतं, तर आता जास्त वेळ लागणार नाही, म्हणजे काही आणण्याची गरज नाही, सगळं इथल्या इथं आहे, फक्त मला बॅगमध्ये भरायचं आहे. तर 2 जोड ड्रेस घातलेले त्यांचे, परत दस्ती, टावेल, रुमाल सगळंच ठेवलेलं आहे. परत पेस्ट आहे, गंध आहे, शॅम्पू आहे, हे सगळं एका वेगळ्या कवरमध्ये मी ठेवलेलं आहे, म्हणजे पटकन त्यांना भेटावं. तर बॅग इकडं पॅक झालेली आहे. तर आता पाण्याची एक बॉटल मी भरून ठेवते. बाकीचं नाईट पॅन्ट, टी शर्ट हे सगळं घालून जाणार आहेत प्रवासामध्ये, हेच ठीक असतं. तर जाते वेळेस ते घालणार आहेत म्हणून मी वरती ठेवलेलं आहे. आता या चिवड्यामध्ये मी थोडंसं इकडं आमचूर पावडर टाकलेलं आहे, म्हणजे टेस्ट छान येतो. छान मिक्स केलं, आता सगळं पॅक करूया. तर एकदम मस्त चिवडा बनलेला आहे. तर इकडे मी डबे घेतले प्लास्टिकचे, कारण ते सगळं छान गार झालेलं आहे. तर एकामध्ये दही आणि एकामध्ये मी मुगाची भाजी भरणार आहे, थोडीशी शेंगदाण्याची चटणी आणि अगोदर मी देवाला दिवा लावून घेते. म्हणजे तेल तर आहे यामध्ये, पण हवेनं ते दिवा म्हणजे शांत होतो. तर दीप प्रज्वलित केलेला आहे, म्हणजे सवय झालेली आहे. देवापाशी दिवसभर दिवा असतो आणि तिकडे लक्ष गेला, दिवा जर शांत झालेला असला ना, खरंच मला वेगळंच वाटतं ते. मी अगोदर ते दिवा लावत असते. तर इकडं मी भाकरी बांधलेल्या आहेत आणि भाजी भरलेली आहे डब्यामध्ये, छान थंड झाल्यानंतर. आणि दही एका डब्यामध्ये मी घातलेलं आहे. थोडीशी शेंगदाण्याची चटणी देऊ आणि एक पेपर देणार आहे. म्हणजे आता ट्रेनमध्ये बसल्या ठिकाणी खाण्यासाठी पेपर वगैरे सोबत असलं तर ठीक असतं.
तर इकडं हे चिवडा पण मी एका कवरमध्ये भरलेला आहे आणि एक 2-3 कांदे, म्हणजे तसं तर या चिवड्यासोबत कांद्याची गरज नाही, मुरमुऱ्याचा चिवडा असला तर छान लागतात ते, तरी पण मी 2-3 कांदे पण दिलेले आहेत आणि सगळं हे छान असं पॅक केलेलं आहे. म्हणजे सगळ्यांना वरून मी कवर घातलेले आहेत, काही सांडा लवंडाही होणार नाही, म्हणजे बॅगही खराब होणार नाही. आणि इकडं माझ्या मागं बघू शकता किती भांडे आणि किती पसारा झालेला आहे. तर थोडंसं इग्नोर करायचं सगळ्याला, कारण तितका वेळच नाही की मी सगळं आता काढेन. अगोदर मला यांचं आवरून द्यायचं आहे. आता थोड्या वेळात येतील पतिदेव आणि आल्यानंतर घाई गडबड करतात, तुझं आणखीन झालंच नाही, तुझं आणखीन झालंच नाही, सुरू असतं त्यांचं. तिकडे एक पेपरही दिलेला आहे मी आणि शेंगदाण्याची चटणी मी एका वेगळ्या कवरमध्ये घालून हे पण कवर यामध्ये ठेवते, म्हणजे सगळे एकत्रच भेटतं. वेगवेगळे ठेवलं तर त्यांना भेटत नाही, मग तसंच घरी घेऊन येतात परत ते, म्हणून सगळे एकत्रच ठेवलेले आहे. तर झालेलं आहे सगळं आता पॅक. आणि जे हे आता कवर कचरा जे वचरा जे झालेले कवरमध्ये भरून ठेवलेलं आहे मी. आणि इकडं हे सगळे पातेले वगैरे सगळे म्हणजे जे अगोदरचे भांडे ते रॅकला लावते आणि चहा पण बनवायचा आहे, तर चहाचे पातेले मी वेगळे काढून ठेवते, कारण भांड्यामध्ये भेटत नाही ते नंतर, म्हणून मी इकडे अगोदरच काढून ठेवलेलं आहे. आणि जे हे आता एक्स्ट्राचे भांडे सगळे मी भरून ठेवलेले आहेत आणि पातेलं पण मात्र मी धुवून घेत आहे. चहाचा एक वेळा चहा बनलेला आहे, म्हणजे फक्त डिकॉक्शन चहा मी घेत आहे आजकाल. तुम्ही विचारतही होता ते आता तुझी तब्येत कशी आहे, तर माझ्या एकेका गोष्टीला लक्षपूर्वक ऐकता आणि त्याच्यावरती कमेंट करता आणि खूप काळजीपूर्वक तुमचे कमेंट असतात की ते तब्येत कशी आहे आणि काय खायचं काय नाही, कशानं पित्त वाढतं ते पण सांगता, त्याबद्दल अगदी हृदयापासून आभारी आहे. म्हणजे शेंगदाणे खाल्ल्यामुळे पित्त वाढतं असं म्हणता तुम्ही, मला माहिती नव्हतं. <laughs> मी म्हणत होते खोबऱ्यानंच पित्त वाढतं, म्हणून मी खोबरं चटणीमध्ये टाकलेलं नव्हतं. तर आजकाल मी लक्ष देईन की शेंगदाणे कमी खायचे, <laughs> म्हणजे मला माहितीच नव्हतं अगोदर, त्यामुळे मी शेंगदाणे वगैरे हे ते मी खातच गेले. आणि चहा तरी मी आता बंदच केलेला आहे, कारण सर्वात मेन कारण चहाच आहे. चहामुळे मला पित्त खूप जास्त होतं. तिकडे बॅगमध्ये सगळं भरलेले, पाण्याची बॉटल ठेवलेली आहे, सगळं झालेलं आहे तोपर्यंत हे पण आले, हे रेडी झाले जाण्यासाठी. म्हणजे टाईम सांगेन तर आता 6, 6:30 वाजलेले आहेत. मला ना अगोदर सांगितलं की 5:30 वाजता येते आणि त्या हिशोबानंच मी सगळं घाईगडबडीनं करत होते आणि खूप लेट आले नंतर स्वतः. म्हणत होते गॅरेजमध्ये काम आहेत, हे आहे ते आहे, सुरू होतं त्यांचं. आणि म्हणत होती मी तर चिवडा तुला करायला नको म्हणलेलं होतं, कशाला केलं हे सगळं. तर तसंच <laughs> मला पण ठीक वाटलं नाही, म्हणजे बॅगमध्ये चिवडा वगैरे असला तरी जेव्हाही मन होईल त्यावेळेस खातात ना, म्हणून मी दिलेला आहे. तर झालेलं आहे सगळं आवरून दिलं यांचं, आता हे फायनली जायला निघालेले आहेत. तर तुम्ही सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात. चला मग बाय बाय, टेक केअर, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. दिनेश पप्पा गेल्यामुळे थोडंसं सोनं सोनं मला वाटत आहे. टाईम बघू शकता तुम्ही, 7 वाजलेले आहेत.